देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आज भारतामध्ये जातीय जनगणना होणार हे घोषित केलं आणि सर्वार्थाने समता, बंधुता ही अंत्योदयापर्यंत पोहोचण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी करत आहेत. आज राहुल गांधी ज्या वल्गना करत होते आणि मोकळं संविधान घेऊन भासवत होते की आम्हीच सगळ्या गोष्टी करू शकतो, पण त्या राहुल गांधींना आज स्वतःची पाठ थापटून घेण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. कारण ही जनगणना व्हावी ही खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकारची इच्छा होती. आज अनेक वर्ष, 70 वर्षापेक्षा जास्त राज्य करणारं काँग्रेस त्यावेळेस झोपलं होतं का? इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, सोनिया गांधी असतील, यांना हे कधीही सुचलं नाही आणि राहुल गांधींना तर सुचूच शकत नाही. परंतु आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आणलेले विचार, यांनी पुढच्या गोष्टींनी नेमलेले सगळ्या गोष्टी या अत्यंत प्रामाणिकपणे आहेत. त्यामुळे त्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.